नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अठ्याहत्तर लाख ईपीएस पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी. मिनिमम पेन्शन किती असणार नवीन अपडेटनुसार, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. सोबत ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव आंदोलन समिती या पेन्शनधारकांच्या संघटनेने शनिवारी सांगितले की केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी त्यांच्या मागण्यांवर तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. पेन्शनर संघटनेने जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी देशभरातील अठ्याहत्तर लाख ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या प्रलंबित मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका घेतली आहे. पेन्शनधारकांचे हक्क. मित्रांनो, पेन्शनधारकांच्या हक्कांचे समर्थन करणाऱ्या ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीचे एन एस सी राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी सांगितले की कामगार मंत्री आणि अर्थमंत्री या दोघांशी नुकत्याच झालेल्या चर्चेत किमान पेन्शनमध्ये लवकरच वाढ करण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. तथापि केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये अशी कोणतीही घोषणा नसल्यामुळे पेन्शनधारकांमध्ये मोठ्या प्रमाणावर निराशा आहे. या पार्श्वभूमीवर कामगार मंत्री आणि नॅकच्या शिष्टमंडळात शुक्रवारी महत्त्वपूर्ण बैठक झाली. चर्चेदरम्यान कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी पेन्शनधारकांच्या चिंता दूर करण्यासाठी सरकारच्या वचनबद्धतेची पुष्टी केली आहे. देशाची पेन्शन मालमत्ता दोन हजार तीस पर्यंत एकशे अठरा लाख कोटी रुपयाची असेल. मित्रांनो, दोन हजार तीस पर्यंत भारताची pension asset under management A U M one one eight lakh कोटी रुपयापर्यंत वाढण्याचा अंदाज आहे आणि त्यामध्ये नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजे एनपीएसचा वाटा जवळपास पंचवीस टक्के असू शकतो असा अहवालात ही माहिती देण्यात आलेली आहे. एनपीएस खाजगी क्षेत्रातील एयूएम मध्ये जोरदार वार्षिक वाढ झाली आहे आणि गेल्या पाच वर्षात दोनशे सत्तावीस टक्क्यांनी वाढून ती दोन लाख अठ्याहत्तर हजार एकशे दोन कोटी झाली आहे, जी पूर्वी रुपये चौऱ्याऐंशी हजार आठशे चौदा कोटी होती. D S P pension fund मॅनेजर्सच्या अहवालात दोन हजार पन्नास पर्यंत भारतातील वृद्ध लोकसंख्या दोन पॉईंट पाच पट वाढण्याची अपेक्षा आहे. तसेच निवृत्तीनंतर आयुर्मान दर सरासरी वीस वर्षांनी वाढेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.